नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी नागापूर मांडवीचे ठाकूर त्रिभुवनसिंग लक्ष्मणसिंह या ठिकाणी आलेले आहेत. तालुक्यातील शेतकरी विविध समस्या काय आहेत ते सांगा सर.
आपला किनवट यांना थोडं मला सांगायचं वाटतं की शेतकरी संघटनेचे जे विचार आहेत, इथं जे 70 वर्षापासून 80 वर्षापासून जे रुळलं आहे, तर आमचे विचार थोडं वेगळं वाटतात. आमचं म्हणणं आहे की भीक नको हवे घामाचे दाम, या एक शब्दातच सगळं येते. सगळं कर्मचारी हे सगळे मागतात, आम्हाला तसं मागायचं नाही. आमची एकमेव मागणी जगात देशात नाही, जगात एकमेव मागणी अशी आहे की आम्हाला अतिरिक्त काही नको, फक्त भीक नको, हवे घामाचे दाम. तसं समस्या पाहिले तर आज किनवट तालुक्यात अतिवृष्टी, अवृष्टी हे नैसर्गिक जे संकट येतात आणि त्यासोबत जे उस्मानी संकट, म्हणजे आमच्या शेतकरी संघटनेच्या भाषेत आसमानी संकट आणि सुलतानी संकट, हे दोन्ही झेलता झेलता शेतकऱ्याची कंबर मोड व्हायला लागली. म्हणून शेतकऱ्यांनी शेतकरी संघटनेच्या विचाराप्रमाणे करायचं ठरवलं तर आपण देश तर सुजलाम सुफलाम होईल आणि हा तालुका जो मागास म्हणून आहे तो पुसल्या जाईल. या तालुक्याला पुढे आणण्याची क्षमता फक्त शेतकऱ्यामध्ये आहे. या त्या तुमची सबसिडी, सूट, अतिवृष्टीचं झालं अनुदान, त्याच्यामुळे शेतकरी बदनाम होत आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्यापैकी हे शासनाची जे बदनामी आहे तर ती नको, ती नको म्हणून आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी तथा तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि 1/12/23ला आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्हाला काहीच देऊ नका, पण आमची बदनामी थांबवा. त्याच्यासाठी आता एक पाम्पलेट काढलेलं आहे, पत्रक, भीक नको कुत्रा आवरा, याच्यामध्ये सगळं उल्लेख आलेला आहे. विजेबद्दल शेतकऱ्याचं जे रात्री वीज येते, साप बिच्चू हे सगळं करून शेतकरी जातो. आणि दुसरी गोष्ट एक विनोदाची नाही, शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. या विजेमुळं इतकं झालं की बाकी संकट तर आहे, पण विजेचं इतकं, ज्या मुलाला समजा मुलगी दिली तो रात्र रात्र शेतात गेला तर मग याला मुलगी काय द्यायचं म्हणून मुलाच्या वडिलाचा कुठंतरी विचार येतो. ही चिल्लर गोष्ट, तात्पुरती गोष्ट किंवा हसण्यासाठी नाही, अनेक शेतकऱ्यांना आहे. आणि वीज जे गळती होते ती गळती थांबवूनही इथं दिलं तर जन्नित्र्याचं रोहित्र्याचं इतकं भ्रष्टाचार आहे, तर ते आता या 2 मिनिटात सांगणं हे नाही. एक ना अनेक अडचणी आहेत. फक्त त्या शेतकरी संघटनेच्या विचारानं चाललं तर यांना सगळं काही आवर घालता येते. यांचा समाजवाद घालवल्याशिवाय आमचा देश पुढे येत नाही. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.